स्पेसिफिकली विकेंड्सला बघा, आपण सगळेच जण इथं असता, तुम्ही 12:30 1-1 वाजेपर्यंत नागरिक काही ना काहीतरी घेत राहत आहेत. तर ही जरा डेंजरस गोष्ट आहे, ह्याच्यावरती आपण सगळ्यांनी थोडं.
लव जिहाद कोण करतंय? 10 नंतर येणार करतात ते दुकानात इथं.
नाही नाही, तो विषय वेगळा. म्हणजे मी समजा सिक्युरिटीच्या बाबतीत समजा नीट विचार केला ना, तर गंभीर विषय जो हा आहे की ही यांची आयडी आहे का नाही आहे का.
आमदार साहेब, एक गंभीर विषय हा आहे याच्यामध्ये पडळकर नावाचे आमदार इथे येऊन अशा पद्धतीने पुण्यामध्ये आरोप करतात, हा गंभीर विषय आहे.
तुमच्या मतदारसंघात अशा पद्धतीचे आरोप करतात, ते तुम्हाला मान्य आहे की नाही हा तो संबंध
ते 10 नंतर येतात ते गंभीर आहेच, ते 10 नंतर येतात ते गंभीर आहेच आहे.
हे बघा, हा, नाही नाही,
बाकीची गोष्ट.
दखल घेतली चांगली गोष्ट आहे, पण मग तिथं लव जिहाद कोण करतं
हा पण तो
कोण
नक्की काय?
नाही, कसं आहे,
करतं? तर आरोप चुकीचे आहेत की खरे आहेत? सांग ना.
नाही नाही नाही, कसं आहे की त्याच्यामध्ये आपल्याला मधल्या काळामध्ये सुद्धा आपल्याला हे बघायचं होतं की इथे जे रोहिंगे हे इकडे त्यांचं वास्तव्य होतंय का तयार, जसं आपण कोंढव्यामध्ये पाहतो, तर अशा प्रकारचे बांगलादेशी लोक असतील किंवा जे इकडनं भारतात न राहणारे लोक आहेत ती बाहेरच्या देशातनं येऊन बाहेरच्या राज्यांचे असलेले दाखवून समजा इथे येऊन धंदा करतायत. कारण तुम्ही पण बघितलंय की छोट्या बॉक्सेसमध्ये आज कोण उभं राहून इकडे एवढा धंदा करू शकतं. 50-50 रुपये एक टी शर्ट घ्यायला गेलो तर आपण 50 रुपयाचा टी शर्ट मिळतो आणि 50-100 रुपयाला टी शर्ट विकले जातात. ही काही नॉर्मल गोष्ट नाही.